चला रे, इकडे या रे.
अ, नमस्कार. शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालय, परांडा, जिल्हा धाराशिव या महाविद्यालयाचं राष्ट्रीय सेवा योजना विभागाचं शिबिर मोजे बोडखा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तेव्हा आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आत्ताच आमच्या महाविद्यालयातून राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, सर्व राष्ट्रीय सेवा अ, सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी आणि सर्व आमची टीम या ठिकाणी बोडखा या गावी आता थोड्या थोड्या दिवस अ, वेळात निघत आहे. या राष्ट्रीय सेवा योजनेचं पहिला दिवस म्हणजे उद्घाटनाचा आज महाविद्यालयातूनच या ठिकाणी आम्ही या गाडीमध्ये काही स्वयंसेवक घेऊन या ठिकाणी जात आहोत. आत्ता आमच्या म, महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर रणधीर सर यांनी उद्घाटन केलेलं आहे. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महेशकुमार माने सर आहेत. या ठिकाणी आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे जे कार्यक्रम अधिकारी आहेत प्राध्यापक डॉक्टर दीपक तोडकरी सर, प्राध्यापक जगन्नाथ माळी सर, तसेच या ठिकाणी स सहकार्यक्रमाधिकारी म्हणून प्राध्यापक doctor Arun Kharde sir, doctor Sachin Chavan sir, doctor Sambhaji Gate sir, doctor Shahaji Chandanshive sir, doctor Vishal Jadhav sir, doctor Amarsingh Gore Patil sir आणि या राष्ट्रीय सेवा योजना शिबिरासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वच महाविद्यालयातील प्राध्यापकांचं या ठिकाणी, स्वयंसेवकांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. त्यांनी आजपासून खूप प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अं, मराठवाडा छत्र- विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर आणि महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमान हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये अं, एकात्मतेचं दर्शन घडवतील या अपेक्षासह सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आहेत. धन्यवाद.